श्रीविष्णुचित्तकुलनन्दनकल्पवल्लीं श्रीरङ्गराजहरिचन्दनयोगदृश्यां साक्षात् क्षमा करुणया कमलामिमान्यां गोदामनन्यशरणः शरणं प्रपद्ये.
आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ भक्तिरसाने उथंबेलेला नाही, तर तात्विकदृष्ट्याही तितकाच गुंतागुंतीचा आहे. आपण बोलणार आहोत दक्षिण भारतीय श्रीवैष्णव परंपरेतील संत कवयित्री आंदाळ यांच्याबद्दल. अनेक मराठी श्रोत्यांसाठी आळवारांची ही महान परंपरा कदाचित नवी असेल, पण 12 आळवारांमध्ये आंदाळ ह्या एकमेव स्त्री आहेत. त्यांना गोदादेवी किंवा सुडिकोत्तू नाचियार असंही म्हणतात.
हो, म्हणजे स्वतः परिधान करून नंतर भगवंताला पुष्पमाळा अर्पण करणारी. आणि त्यांच्या Nachiyar Thirumuzhi या अप्रतिम काव्यातील एका प्रसंगावरच आज आपली चर्चा केंद्रित आहे. प्रश्न अगदी स्पष्ट आहे. भगवंताच्या तीव्र विरहाने व्याकुळ झालेल्या आंदाळ यांनी त्याला परत मिळवण्यासाठी चक्क कामदेवाची उपासना केली. आता ही कृती त्यांच्या उत्कट आणि भेदाभेद न मानणाऱ्या प्रेमभक्तीची सर्वोच्च अभिव्यक्ती होती.
की श्रीवैष्णव सिद्धांतानुसार भक्ताने केवळ नारायणावर अवलंबून राहावे या मूळ स्वरूपापासून त्या तात्पुरत्या विचलित झाल्या होत्या.
अगदी. आणि या चर्चेत माझ्या मते ही कृती म्हणजे नियमांच्या पलीकडे जाऊन केलेल्या उत्कट प्रेमाचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
तर माझं म्हणणं असं आहे की ही कृती त्यांच्या मूळ सात्विक स्वरूपाशी विसंगत होती. परमात्म्याच्या विरहामुळे निर्माण झालेल्या भावनिक गोंधळाचं आणि एक प्रकारे आध्यात्मिक आव्हानाचं ते एक प्रतीक होतं.
चला तर मग ह्या विषयाच्या खोलात शिरूया. आंदाळ या काही सामान्य भक्त नव्हत्या, त्या भूदेवीचा अवतार मानल्या जातात. त्यांची योग्यता ती वादातीत आहे. त्यांची भक्ती ही केवळ पूजार्चा नव्हती, तर एक जिवंत श्वास घेणारा अनुभव होता.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. आणि त्यांची योग्यता इतकी मोठी आहे की तिरुक्कण्णमंगई आंडान यांनी त्यांच्या तनियनमध्ये, म्हणजे प्रशंसा स्तोत्रात, त्यांचे 5 विशेष गुण सांगितले आहेत. आता हे सगळे गुण महत्वाचे आहेत, पण आपण एका गुणावर लक्ष केंद्रित करूया जो या चर्चेसाठी अत्यंत महत्वाचा आहे. तो म्हणजे पुरुषाकारत्वम.
हो, ही संकल्पना समजून घेणं खरंच महत्वाचे आहे.
पुरुषाकारत्वम म्हणजे काय, तर भक्ताची बाजू घेऊन त्याची शिफारस भगवंताकडे करणारी शक्ती. म्हणजे जणू काय ते आपल्या वकील आहेत. भगवंत हा न्यायाधीश, तो नियमाने बांधलेला, पण Andal या आईसारख्या आहेत ज्या आपल्या मुलाच्या चुका पोटात घालून न्यायाधीशाकडे त्याची बाजू मांडतात. इतकी इतकी त्यांची योग्यता. आणि अशा व्यक्तीने, जिचं कामच मुळी भगवंताशी भक्ताला जोडणं आहे, तिने स्वतः भगवंताला मिळवण्यासाठी दुसऱ्या देवतेची मदत घ्यावी, हाच तर मूळ विरोधाभास आहे की नाही?
तुम्ही याला विरोधाभास म्हणता, पण मी याकडे त्यांच्या तीव्र तळमळीचं लक्षण म्हणून पाहतो.
त्यांची भक्ती इतकी उत्कट होती की त्यात शारीरिक आणि आध्यात्मिक एकरूपतेची ओढ अगदी स्पष्ट दिसते. त्यांच्या नाचियार तिरुमोळीमधील एक ओळ आहे, कोंगई मेल कुंकुमत्तीन कुळंबय पुगुंदू, ज्याचा भावार्थ आहे की माझ्या वक्षस्थळावरील कुंकुम पसरेल अशा प्रकारे भवंताने माझ्यात एकरूप व्हावे. ही केवळ आध्यात्मिक ओढ नाही, तर एक तीव्र, जीवाला कासावीस करणारी, जवळजवळ शारीरिक वेदना देणारी तळमळ आहे. अशा अवस्थेत जेव्हा प्रियकर दूर जातो तेव्हा मनाची जी अवस्था होते तिला महान भाष्यकार पेरियवाच्छान पिळ्ळै यांनी मयक्कम असं म्हटलंय.
आणि मयक्कम या शब्दावरच माझा मुख्य आक्षेप आहे.
पण तो शब्द समजून घेतला पाहिजे. मयक्कम म्हणजे केवळ गोंधळ नव्हे. प्रेमात पडलेला माणूसही तर म्हणजे गोंधळलेलाच असतो. तो गोंधळ म्हणजे चुकीचा मार्ग नसून ध्येयाप्रती असलेल्या तीव्र ओढीमुळे आलेली एक भांभावलेली अवस्था असू शकते. ह्या अवस्थेत कामदेवाला शरण जाणे हे ध्येयापासून विचलित होणे नाही, तर त्याला कसेही करून प्राप्त करायचे आहे या तीव्र इच्छेपोटी उचललेलं ते एक व्याकुळ पाऊल होतं.
मला हे मान्य आहे की त्यांची तळमळ शुद्ध होते, यात वादच नाही. पण हे विसरून चालणार नाही की त्या पेरियालवार यांच्यासारख्या परमसात्विक पित्याच्या कन्या होत्या. त्यांची संपूर्ण जडणघडण सात्विक वातावरणात झाली होती, जिथे नारायणाशिवाय दुसरा कोणीही नाही हेच तत्त्वज्ञान त्यांनी श्वासा इतकं सहजपणे आत्मसात केलं होतं. आता भगवद्गीतेनुसार कामदेव हा रजोगुणाशी म्हणजेच आसक्ती आणि वासनेशी संबंधित आहे. अशा देवतेची उपासना करणे हे एका वैष्णव भक्ताच्या अनन्य भक्तीच्या तत्वाच्या थेट विरोधात आहे.
पण अनन्य भक्तीची व्याख्या आपण इतकी कठोर करायची का?
हो, करायलाच हवी, कारण दक्षिण भारतीय श्रीवैष्णव परंपरेची हीच तर खासियत आहे. इथे तात्विक सूक्ष्मतेला खूप महत्त्व आहे. भक्ताचं स्वरूपम म्हणजे त्याचं मूळ स्वरूप हे शेषत्व आहे, म्हणजे तो भगवंताचा दास आहे आणि भगवंतच त्याचा स्वामी आणि उपाय आहे. अशावेळी दुसऱ्या देवतेची उपासना करणे म्हणजे आपल्या मूळ स्वरूपालाच धक्का लावण्यासारखं आहे. आणि तुम्ही ज्या पेरीवाचन पिळ्ळे यांचा संदर्भ दिलात ना, त्यांच्याच टीकेत या कृतीला व्याकुळतेतून किंवा गोंधळातून केलेली कृती म्हटलं आहे. हेच सिद्ध करतं की ती एक आदर्श किंवा अनुकरणीय कृती नव्हती, ती एक भावनिक प्रतिक्रिया होती, तात्विकदृष्ट्या योग्य मार्ग नाही.
तुम्ही ज्याला तात्विकदृष्ट्या अयोग्य म्हणत आहात, मी त्याला प्रेमाच्या तर्काप्रमाणे योग्य म्हणेन. चला, आपण यावरच बोलूया. कामदेवाची उपासना ही त्यांचं ध्येय होतं की साधन? मला वाटतं हे अगदी स्पष्ट आहे की ते साधन होतं, साध्य नव्हे. साध्य तर केवळ आणि केवळ एम्पेरुमान म्हणजेच भगवान विष्णू होते. कालिदासाच्या कुमारसंभवमध्येही कामदेवाची भूमिका काय आहे? तर विभक्त झालेल्या शिवपार्वतीला एकत्र आणण्याची. Andal इथे तेच करत आहेत.
त्यांची कृती त्यांच्या भक्तीची तीव्रता दाखवते, जिथे ध्येयप्राप्तीसाठी कोणत्याही उपलब्ध मार्गाचा विचार केला जातो. जेव्हा ध्येय इतकं मोठं आणि शुद्ध असतं, तेव्हा साधनाच्या निवडीतील ही लवचिकता कमजोरी नाही, तर तीव्रतेचं लक्षण आहे.
मी पाहते आहे की तुम्ही हे कसे पाहता, पण इथेच श्रीवैष्णव परंपरेतील एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे उपायशुद्धी. म्हणजे तुमचं ध्येय जितकं शुद्ध आहे, तितकाच तुमचा मार्ग, तुमचं साधनसुद्धा शुद्ध असायला हवं. अनन्य भक्ती म्हणजे केवळ भगवंताला साध्य मानणे नव्हे, तर त्यालाच साधनही मानणे. त्वमेव उपायभूतो मे भव, तूच माझा उपाय हो, हे शरणागतीचं सार आहे. अशा परिस्थितीत दुसऱ्या देवतेची मदत घेणे, जरी ती भगवंतासाठीच असली, तरी ती अनन्य या मूळ संकल्पनेला तडा देणारी कृती आहे. इथे फक्त काय मिळवायचं हे महत्वाचं नाही, तर ते कसं मिळवायचं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. ही एक तात्विक शिस्त आहे.
पण हे तात्विक शिस्त कधीकधी कोरडी आणि निर्जीव ठरू शकते. Andal यांची भक्ती ही पुस्तकी नव्हती, ती जिवंत, रसरशीत आणि अत्यंत कच्ची म्हणजे रॉ होती. त्यांची अनुभूती इंद्रियोगोचर होती. Nachiyar Thirumuzhiमध्ये त्या श्रीकृष्णाच्या पांचजन्य शंखाला विचारतात, करुप्पुरम नारुमो, कमलपू नारुमो, म्हणजे त्याच्या मुखाला कापराचा सुगंध येतो की कमळाचा? अरे शंखा, तू तर त्याच्या ओठांना स्पर्श केलायस, सांग ना, ते ओठ चवीला कसे लागतात, गोड लागतात का? आता यात कोणती तात्विक चर्चा आहे? ही एक उत्कट, थेट इंद्रियांना आवाहन करणारी अनुभूती आहे. अशा भक्तीत जिथे भक्त आणि भगवंत यांच्यातलं अंतर असह्य होतं, तिथे तात्विक नियमांपेक्षा भावनेचा आवेगच जास्त महत्त्वाचा ठरतो.
मी भावनेच्या तीव्रतेला अजिबात कमी लेखत नाही. ती भक्तीचा प्राण आहे. पण श्रीवैष्णव परंपरेत तत्वज्ञानाला आणि स्वरूपाला अनन्यसाधारण महत्त्व का दिलं आहे? कारण भावनांवर तत्वाचं नियंत्रण नसेल तर भक्ती भटकू शकते. Andal यांची ही कृती जरी त्यांच्या उत्कट प्रेमातून उद्भवली असली, तरी ती एक चेतावणी आहे. ती आपल्याला सांगते की तीव्र भावनासुद्धा भक्ताला तात्पुरतं का होईना पण गोंधळात टाकू शकतात. म्हणूनच परंपरेने या कृतीला मयक्कम म्हणजे व्याकुळता म्हटलं आहे, उत्तम उपाय म्हटलेलं नाही आहे.
हे एक भावनिक स्खलन होतं, जरी त्याचं मूळ शुद्ध प्रेमात असलं तरी.
ती एक अशी अवस्था होती जिथे स्वरूपमवर भावाने तात्पुरती मात केली.
ठीक आहे, तुमचा मुद्दा मी समजून घेतोय, पण मग मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. जर ही एक चूक होती, एक स्खलन होतं, तर परंपरेनं Andal यांना त्यांच्या या कृतीसह इतक्या गौरवाने कसं स्वीकारलं? परंपरेने त्यांच्या या विशिष्ट कृतीवर टीका केली नाही, उलट त्यांना सर्वोच्च स्थान दिलं. त्यांनी परिधान करून अर्पण केलेली पुष्पमाळा, जिला सुडीकळंदणा म्हणतात, ती श्रीरंगमच्या भगवान रंगनाथांना आजही अर्पण केली जाते.
एका भक्ताने वापरलेली वस्तू देवाला अर्पण करणं हे परंपरेत बसणारं नाही, पण Andal यांच्यासाठी हा नियम मोडला गेला. हे त्यांच्या कृतीला मिळालेलं सर्वोच्च अनुमोदन नाही का? हे तर सिद्ध करतं की भगवंताने त्यांच्या कोरड्या तात्विक नियमांना नव्हे, तर त्यांच्या उत्कट भावनेला, त्यांच्या मार्गाला सरतेशेवटी स्वीकारलं.
एक मिनिट थांबा. तुम्ही सर्वोच्च अनुमोदन म्हणत आहात, पण भगवंतानी माळा स्वीकारली याचा अर्थ त्याने मार्ग स्वीकारला असा होतो का? की त्याने फक्त भक्ताची भावना स्वीकारली, मार्ग चुकीचा असून सुद्धा? मला वाटतं यातला फरक महत्वाचा आहे. परंपरेने त्यांना स्वीकारलं कारण त्यांचं अंतिम ध्येय शुद्ध होतं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्या स्वतः भूदेवीचा अवतार होत्या. त्यांचा दर्जा विशेष होता. ही एक विशेष लीला होती, सामान्य भक्तांसाठी घालून दिलेला आदर्श मार्ग नव्हे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की हा एक अपवाद होता, नियम नव्हे.
अगदी बरोबर. ही एक एज केस होती आणि याच घटनेमुळे कदाचित परंपरेला एका गोष्टीची जाणीव झाली असावी. ती म्हणजे भक्तीचा असा उत्कट, वैयक्तिक आणि अनियंत्रित प्रवाह कितीही सुंदर असला तरी तो प्रत्येकासाठी सुरक्षित नाही. आणि म्हणूनच मला वाटतं नंतरच्या काळात रामानुजाचार्यांसारख्या महान आचार्यांनी भक्ती आणि शरणागतीसाठी एक अधिक सुस्पष्ट, संस्थात्मक आणि तात्विक चौकट निर्माण करण्यावर भर दिला. रामानुज, जे Andal यांना आपली मोठी बहीण मानत, त्यांनी हा भावनिक वारसा घेतला आणि त्याला एका सुरक्षित तात्विक चौकटीत बसवलं, जेणेकरून भावनांचा आवेग योग्य मार्गावर राहील आणि सामान्य भक्ताचा गोंधळ होणार नाही. Andal यांच्या अनुभवाने कदाचित अशा एका संस्थात्मक चौकटीची गरजच अधोरेखित केली.
हे एक मनोरंजक विश्लेषण आहे. म्हणजे तुमच्या मते Andal यांच्या या कृतीनं परंपरेला अधिक शिस्तबद्ध आणि संरचित होण्यास मदत केली.
होय, त्या घटनेने दाखवून दिलं की प्रेमाचा उन्माद कितीही शुद्ध असला तरी त्याला तात्विक चौकटीची आणि आचार्यांच्या मार्गदर्शनाची गरज असते. नाहीतर अनन्य भक्तीच्या मार्गावरून घसरण्याची शक्यता असते. ती एक अशी घटना होती जिने भक्तीची रॉ पॉवर आणि तिला दिशा देणाऱ्या ज्ञानाची गरज दोन्ही एकाच वेळी सिद्ध केलं.
ठीक आहे. मला वाटतं आपण या चर्चेच्या समारोपाकडे आलो आहोत. माझे अंतिम मत असे आहे की Andal यांच्या अनुभवावरून हेच दिसून येतं की खरी भक्ती ही केवळ नियमांच्या चौकटीत बसणारी नसते. ती एक उत्कट, वैयक्तिक आणि कधीकधी अनपेक्षित वळणे घेणारी आध्यात्मिक यात्रा आहे. कामदेवाची उपासना हा त्यांच्या विरह व्याकुळ भक्तीचा एक अविभाज्य आणि प्रामाणिक आविष्कार होता.
तो त्यांच्या अंतिम ध्येयाशी, म्हणजेच भगवंताशी एकरूप होण्याशी पूर्णपणे एकनिष्ठ होता. ती कृती त्यांच्या स्वरूपाचं विचलन नव्हती, तर त्यांच्या प्रेमाची तार्किक परिणिती होती.
आणि माझं अंतिम मत असं आहे की Andal यांची कथा भक्तीची परमावस्था आणि त्यातील आव्हानं दोन्ही एकाच वेळी दर्शवते. त्यांची भगवंतावरील निष्ठा निसंशय होती, पण कामदेवाला शरण जाण्याचा प्रसंग हे अधोरेखित करतो की उत्कट भावनांनाही तत्विक निष्ठेची आणि योग्य मार्गाच्या मार्गदर्शनाची जोड असणं किती आवश्यक आहे. ही कृती त्यांच्या स्वरूपापासून एक तात्पुरतं पण महत्त्वाचं विचलन होतं, जे आपल्याला भक्तीच्या मार्गावरील जबाबदारीची जाणीव करून देतं आणि रामानुजांसारख्या आचार्यांच्या कार्याचं महत्त्व पटवून देतं.
यावर नक्कीच एकमत होणे कठीण आहे. पण Andal यांची ही कथा आपल्याला भक्तीची गुंतागुंत, तिची उत्कटता आणि तिला आवश्यक असलेली तात्विक चौकट यावर सखोल विचार करण्यास प्रवृत्त करते, हे निश्चित.
अगदी बरोबर. त्यांच्या Nachiyar Thirumuzhi या रचनेचा अभ्यास केल्यास यावर अधिक चिंतन करण्याची संधी मिळते. श्रोत्यांनी या दोन्ही दृष्टिकोनांवर विचार करून स्वतःचा निष्कर्ष काढावा हीच अपेक्षा आहे.